लासलगाव.
सर्वसाधारण दर तेराशे, कमाल दर दोन हजार पन्नास.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला भाव मिळाल्याचं पाहायला मिळत आहे.
नमस्कार मित्रांनो, बघूयात महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव.
खरं तर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो कांद्याचा भाव जो आहे तो या ठिकाणी मिळतोय. खरं तर आपण पाहिलं की काही महिन्यांपूर्वी जवळपास चार ते पाच रुपये कांद्याला भाव जो आहे तो मिळत होता. मात्र आता गेल्या महिनाभरामध्ये आवक घटल्यामुळे या ठिकाणी कांद्याला भाव जो आहे तो चांगला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र असं असलं तरी कांद्याची आवक.
तर मित्रांनो, आज
आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, कांदा बाजार व्हिडिओ रोज सायंकाळी सात वाजता येत असतात. पुणे पिंपरी लोकल आवक नऊ, किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये.
सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. त्यानंतर पुणे मोर्शी लोकल आवक सव्वा पाचशे, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका बाजारभाव आणि बातमीसाठी. पिंपळगाव बसवंत आवक दोन हजार, किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर एकोणीसशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सतराशे रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ आवक दहा हजार, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार अकरा, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये. मनमाड लाल कांदा आवक चार हजार, किमान दर चारशे रुपये, कमाल दर सतराशे अठरा रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक सहा हजार बावन्न, किमान दर सातशे रुपये, कमाल दर अठराशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये. हिंगणा आवक दोन, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. कांदा बाजार.